मोदीजींच्या गाडीत बसायचं तर त्या गाडीमध्ये आपल्या नवनीत राणांची बोगी देखील लागली पाहिजे, तरच अमरावतीकरांना त्या गाडीमध्ये बसता येईल. यावेळेचं मत हे भाजपा करता नाही आहे, यावेळेचं मत भारताकरता आहे, भारताकरता. एक मजबूत भारत बनवण्याकरता मोदीजींसारखा मजबूत नेता आपल्याला हवा आहे आणि त्याकरता नवनीत राणा यांना दिल्लीत पाठवावं लागेल. ज्यावेळेस चारशे पार खासदार मोदीजींकरता हात वर करतील त्यावेळेस अमरावतीचा हात नवनीत राणांच्या रूपानं त्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे. नरेंद्र मोदी असा व्यक्ती आहे, ना आगा आहे ना पिछा आहे, ना परिवार आहे ना घर आहे. चोवीस तास तुमचा विचार करतात, चोवीस तास आपल्या रक्ताचा कण अन कण, आपल्या जीवनाचा क्षण अन क्षण गरीबा करता खर्च करणारे माननीय नरेंद्र मोदी आमचे नेते आहेत. त्यामुळे या परिवारवादी पार्ट्या या कितीही एकत्रित आल्या तरी देखील नरेंद्र मोदींना पराजित करू शकत नाही.